नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. <clears throat> आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील पौड या ठिकाणी. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी अरुण भिकोबा राऊत यांचं पूर्ण परिवार या ठिकाणी खरं तर आंदोलनाला बसलेला आहे. आंदोलनाला बसण्याचा आजचा आहे नववा दिवस. तुमची ओळख करून द्या.
आणि आज मी अरुण भिकोबा राऊत लवळे, राऊतवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
किती वय आहे तुमचं?
माझं वय छप्पन.
का आंदोलनाला बसलात तुम्ही?
भूमी विला- भूमी अभिलेखाने विभागाने ना कोर्ट कमिशनरची तिच्याप्रमाणे देत नाही.
हा, तुम्ही साधारणतः त्या मोजणीसाठी त्या अधिकाऱ्यांकडनं काय तुम्हाला आलं?
काही कुठल्याच अधिकाऱ्याकडनं मला आता चौदा महिने झाले, मी त्यांना वरून खालपर्यंत फार कलेक्टर, प्रांत सगळ्यांना मी जवळजवळ दहा दहा पत्र यांच्या ऑफिस ऑफिसला मी दिलेली आहेत, तरी कोणीही माझी आजपर्यंत चौकशी करत नाही. आणि उपोषणाला बसल्यावर तात्पुरतं तेवढं मला हे करायचं. अकरा डिसेंबरला म्हणणार उपोषणाला उठून पंचेचाळीस दिवसाचा मला हे करून देण्याचे आश्वासन दिलं होतं तहसीलदारांच्या समोर आणि पी आय साहेबांच्या समोर. आजपर्यंत दिल्या नसताना मी परत तिसऱ्यांदा उपोषणाला बसलो. नववा दिवस आहे माझा आज उपोषणाला बसलो.
ही तिसरा तिसरी वेळ आहे तुमची उपोषणाची.
तिसरी वेळ आहे माझी उपोषणाला बसायची आणि मला न्याय मिळाल्याशिवाय मी इथून उठणार नाही.
तुमच्या ह्या उपोषणासाठी तालुक्यातील राजकीय लोकप्रतिनिधी किती जण भेटले तुम्हाला?
येऊन गेले, भरपूर येऊन गेले.
त्यांनी काय तुम्हाला पाठिंबा दिला?
त्यांनी ह्यांना सांगितलं, मला पाठिंबा दिलाय. आमदारांनी आमच्या इथं मला पाठिंबा देऊन जागे येऊन बघितले, त्यांना रियालिटी पटलेली आहे त्या आमदारांना. काय
त्यांचेही अधिकारी ऐकत नाही.
ऐकत नाही म्हणजे अधिकारी आज जर आमच्या उपाधीक्षक मॅडम आहेत ना, एकदम हिटलरशाही चालली यांची. कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याला न्याय नाही त्यांच्याकडे. आ- हरकत अर्धा असताना सुद्धा कप्रत दिली तर आज एवढं एवढा ते प- टाटा सारख्या माणसाला जर कामाला लावले काय, हे आम्हाला तर कुठं फेकतात हो. कुठं कचऱ्यात जमा करतात आम्हाला हे.
अरुण राऊत, राहणार लवळे.
तुम्ही का आंदोलनाला या ठिकाणी बसला? थोडंसं
आमचं एक कोर्ट कमिशनचा ह्याच्या न- नक्कल आहे, त्याप्रमाणे आम्ही यांना गेले चौदा ते पंधरा महिने झाले वडील माझे पाठपुरावा करतात ते, पण ह्याप्रमाणे देत नाही. त्यानंतर मोजण्या करून हे फेरबदल करण्याचं बघतात ते.
हा जो निकाल, हा कागद जो तुम्ही दाखवताय, तर हा कागद कुणाच्या सहीचा आहे?
हा. हा. ह्यांच्या निगडे म्हणून आहे. हा हा सरकारी कागद.
हे स- सरकारी कागद, सरकारी कागद आहे हा या ठिकाणी.
हा हा हे सरकारी कागद अ, चुकीचाही म्हणत नाही ना, आम्हाला ह्याप्रमाणे देतही नाही.
तुमचं म्हणणे काय आहे?
आमचं म्हणणं काय की तुम्ही ही लाईन आम्हाला क्लिअर करून द्या, नाही तर मग हा पेपर चुकीचा आहे अशी आम्हाला लेखी द्या, आम्ही उपोषण थांबवतो.
खरं तर एकाच पेपरवरती हा विषय अ, अटकून राहिलेला आहे आणि याच पेपरच्या संदर्भामध्ये खरं तर अ, भूमी अभिलेखचे जे अधिकारी आहेत त्यांनी ह्या पेपर संदर्भामध्ये खरं तर निर्णय खरं तर अ, घेणे घेतला पाहिजे निर्णय, असं या अ, कुटुंबाचं या खरं तर म्हणणं आहे. तुमचं नाव सांगा.
वृषाली तुषार राऊत.
किती दिवस झाले तुम्ही या ठिकाणी बसलाय उपोषणाला?
नऊ दिवस झालं आम्ही इथं बसलेलो आहे.
काय कारण आहे उपोषणाचं?
उपोषणाचं कारण म्हणजे आमचं घर त्या लाईनवर नाही नसताना सुद्धा हे लोक दाखवतात.
बर,
जी लाईन घरावरती तिरकी नेतात, आमचं ते राहतं घर आहे, त्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलोय. ह्यांच्या चुकीमुळे आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे, जे आमचं आहे ते आम्हाला पाहिजे.
बरं. अधिकारी तुमचं ऐकत नाहीये.
हो, अजिबात ऐकत नाही.
तुम्हाला भेटायला कुठले कुठले अधिकारी आले होते?
अधिकारी स- सर्व अधिकारी येतात, पण ते म, नुसते त्यांचेच पेपर घेऊन येतात. आमचं म्हणणं हे त्यांच्या लक्षातही येत नाही आणि ते समजूनही घेत नाही.
समजून घे. ते तुम्ही किती दिवस झालो या ठिकाणी आहेत?
नऊ दिवस झाले.
नऊ दिवस झाले. तुमचं नाव सांगा.
सिंधुबाई भिकोबा राऊत.
तुमचं घर आहे ते.
हं?
अडचण काय आहे तुमची?
हीच अडचण आहे ना आमची. मोजणी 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 आज जवळजवळ चाळीस वर्ष माणसाने गोळ घातलाय आम्हाला.
चाळीस वर्ष झालं.
चाळीस वर्ष झालं आमचंच आहे, आमचंच आहे, आमचंच आहे. त्या आम्ही घर बांधलं त्याच्यावरती, घर बांधून ते तो आता राहतोय. आलं का लक्षात? तर त्यांनी काय नाही, काहीतरी करायचं काहीतरी करायचं चालूच आहे. आणि त्यात मध्ये आता मोजणीवाल्यांनी लयच कर केलाय.
काय केलं नक्की, काय केलं मोजणीवाल्यांनी?
ही मोजणीवाले तर असं नक्की की इथं इथं आता नंबर लावले ना, आता इथं लागले तर दुसरा मोजणीवाला की परत नाही तिकडच आहे, तिकडं नाही तिकडच आहे, मग रोड पर्यंत नेलं.
किती मोजण्या झाल्या आतापर्यंत जागेच्या त्या?
मोजणी जवळ चार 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 झाल्या.
चार ते पाच मोजण्या झाल्या, पण त्यातनं निकाल काहीच नाही मिळाला.
हा, निकाल काय नाही, हे नुसतं हे मोजणीवाल्याने यायचं आणि फक्त जागा बदलायच्या, इथं नाही तिथं आणि तिथं नाही तिथं.
तुमचं काय म्हणणं आहे आता?
आमचं म्हणणं आहे की आमची फक्त हद्द आम्हाला, जी आमची हद्द आहे ना खरी, सात हा का कागदोपत्री सातबारा ते काय आहे ते सगळं ते त्याच्यावर आमचा आम्हाला हक्क पाहिजे.
कागदोपत्री जी हद्द आहे ती तुम्हाला, आणि ह्या नवव्या दिवशी आज हे सहकुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेला असताना एकाच मुद्द्यावरती हा विषय खरं पाहिलं तर येऊन थांबतो आहे की त्यांच्याकडे जो असणारा हा सरकारी पेपर जो आहे, या सरकारी पेपरवरती ज्या काही गोष्टी लिखित केलेल्या आहेत, एकतर ह्या पेपरनुसार या सर्व गोष्टी व्हाव्यात, अन्यथा हा पेपर आमच्याकडं डुप्लिकेट आहे किंवा ह्या पेपरनुसार काम होणार नाही असं सरकारी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगावं. आज आज राऊत परिवाराचा संपूर्ण जो आहे तो ह्या पेपरवरती सर्व मुद्दा आहे. खरं तर आपण या ठिकाणी जर पाहिलं तर अरुण भिकोबा राऊत यांची तब्येत ही खालावलेली असताना आज हे सर्व परिवार या ठिकाणी आपला जीव मुठीत धरून बसलेला आहे आणि राऊतांनी तर खरं तर निश्चय केलेला आहे की येत्या गुरुवारपर्यंत राहिलेले दोन दिवसापर्यंत फक्त मी सलाईन या ठिकाणी घेणार आहे आणि गुरुवारच्या नंतरनं मी माझी सलाईन देखील बंद करून आमरण उपोषणाचा जो पावित्र्य उचलला आहे या मुद्द्यावरती मी ठाम आहे.